हा ताई, ओके ओके,
हो हो.
रेडी का ताई? काय सांगाल, आज तीज महोत्सवाचा शेवट होता आणि उद्या म्हणजे आज रंगोळी होती आणि हा कार्यक्रम आपण कसा साजरा करता आणि काय महत्त्व आहे या कार्यक्रमाचं?
सर्वप्रथम मी आज सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. आजचा दिवस देश स्वतंत्र झाला होता आणि नेमकं हा योग आलेला आहे की 8 दिवसापूर्वी जे आमचं तीज महोत्सव चालू झालेला आहे ते आज त्याचा समारोप होता. उद्या भव्य रॅली निघणार आहे पूर्ण जिल्ह्यातून. युवक, युवती, महिला, पुरुष, आबालवृद्ध पूर्ण त्या रॅलीमध्ये सामील होणार आहे. आणि हजारो वर्षापूर्वीची परंपरा आज 20 वर्षापासून आम्ही जपत आहोत आणि या माध्यमातून तरुणांना, येणाऱ्या पिढीला आपल्या संस्कृतीची जाणीव व्हावं हेच महत्त्वाचा उद्देश आहे. ज्या शहरातील मुली आहे, शिक्षणामुळं ज्यांना आपली संस्कृती, तांड्याची संस्कृती खूप कमी माहीत होती, पण या तीजमुळं जे 20 वर्षापासून आम्ही हे कार्यक्रम घेत आहे आणि या 20 वर्षापासून जे मुलं मुली यामध्ये येत आहे, आमच्या महिला पुरुष येतात, त्या सगळ्यांना आपली संस्कृती काय आहे हे आज जे त्यांना कळू लागले आहे हे आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि 6वं वर्ष होतं आणि या 20 वर्षामध्ये आम्ही इथं जन साजरा करतो 9 दिवसाचा. आणि हा एक समाज म्हटले तर एक आम्ही जे राहतो एक कुटुंब म्हणून, हे एक संयुक्त कुटुंब म्हणून.
ठीक,
ताई, एकंदरीत हे जे महोत्सव आहे ही जुनी परंपरा आहे बंजारा समाजाची.
हां,
नेमका या तीज महोत्सवाचा उत्सव काय आणि याचं महत्व काय असतं?
महत्त्व काय?
त्यामध्ये मीठ असो किंवा कोणतंही सामान असो, या शहरातून, शहर म्हटलं तर या गावातून किंवा या प्रांतातून दुसऱ्या प्रांतात जाणं आणि ते एक वेळेस निघाले की ते केव्हा परत येतील याची काही शक्यता राहायची नाही. आणि म्हणून त्यानिमित्ताने एक सण हा साजरा व्हायचा श्रावण महिन्यामध्ये. आणि विशेषतः हा बंजारा समाज हा निसर्गप्रेमी आहे आणि गाय, ढोर, दूध दुभतं हे सगळं काही त्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासूनच आहे. आणि त्यासाठी मुख्यतः आताही बहुतेक तांडे हे आपलं पहाड म्हणजे जंगलामध्ये आणि पहाडाकडेच वास्तव आहे. कारण याचं कारण असं होतं की त्यावेळेस भरपूर म्हणजे चारा भेटायचा, पाण्याची मुबलकता होती आणि आपल्या जनावरांना चारा आणि पाणीसाठी नेमकं ते तसलं म्हणजे जागा शोधायचे. आणि विशेषतः म्हणजे श्रावण महिना हा जो हिरवळीचा आणि यामध्ये काय असायचं की मुख्यतः मुलं मुली एक दुसऱ्यांना पाहायला म्हणजे एक त्यांना एक कार्यक्रम व्हायचं. नेमकं कसं की कुठं जाऊन मुलं मुली पाहण्यापेक्षा तिथं एक असं तीजचा कार्यक्रम व्हायचं, त्यामध्ये मुली फेर धरून नाचणं आणि मुलंसुद्धा त्यामध्ये मुली पसंत करायचं. आणि म्हणूनच ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा सेवालाल महाराजांनी आम्हाला दिलेली आहे आणि ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत.